नमस्कार, मी दिनेश कांजी, आपण बघताय News Danka. जगाच्या राजकारणावर पकड निर्माण करण्याची अमेरिकेची जी खुमखुमी आहे त्याच्यामागे आपल्या देशाचा खजिना भरण्याची प्रेरणा असते. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचं सगळं दबावतंत्र केवळ याचसाठी सुरू आहे. भारताने रशियाकडून तेल खरेदी करणं बंद केलं असं मी ऐकलं आहे, असं ट्रम्प काल म्हणाले होते आणि भारताने सुद्धा अजिबात वेळ न दवडता याचं उत्तर दिलेलं आहे. तुम्ही जे ऐकलं ते साफ चुकीचं आहे. याचा अर्थ भारत आता पूर्णपणे भिडण्याच्या मूडमध्ये आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी ऐकत नाहीत, पंतप्रधान नरेंद्र मोदी बधत नाहीत, त्याच्यामुळे ट्रम्प प्रचंड वैतागलेले आहेत आणि त्यामुळे शंका येऊ लागलेली आहे की अमेरिका पुन्हा एकदा भारताच्या विरोधात तोच खेळ खेळणार आहे का? तोच खेळ जो डेमोक्रेट्स राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांच्या कार्यकाळामध्ये अमेरिकेने जगभरामध्ये अत्यंत घाऊक प्रमाणामध्ये खेळला होता. भारत रशियाच्या घट्ट संबंधामुळे अमेरिकेला पोटदुखी झालेली आहे ही बाब तर उघडच आहे, परंतु अमेरिकेच्या दबावामुळे भारत रशियाबरोबर फारकत घेईल याची सुतराम शक्यता नाही आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांना भारत भेटीचं आमंत्रण दिलं होतं. सप्टेंबर ते डिसेंबर या काळाच्या दरम्यान पुतीन भारतामध्ये येतील अशी शक्यता आहे. द्विपक्षीय संबंध अधिक घट्ट होतील अशी शक्यता आहे. या काळामध्ये रशिया आणि भारतामध्ये खूप मोठे व्यापार आणि संरक्षण संबंधी करार होतील अशी शक्यता वर्तवण्यात येते. याचा अर्थ स्पष्ट आहे, ट्रम्प भारत आणि रशियाला जी दटावणी देत आहेत त्याचा परिणाम उलट होतोय. हे दोन्ही देश पूर्वीच्या तुलनेमध्ये अधिक जवळ येताना दिसत आहेत. ट्रम्प कालच म्हणाले होते की भारताने रशियाकडून तेल खरेदी बंद केली आहे असं मी ऐकलेलं आहे आणि त्यांच्या विधानाला चोवीस तास उलटण्याच्या आतच भारताने त्याचं उत्तर दिलेलं आहे. भारताच्या उत्तराची एक विशेषता असते, अत्यंत संयमित, अत्यंत मोजक्या शब्दात, परंतु अत्यंत बोचरं असं उत्तर भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाकडून दिलं जातं. अर्थात याच्यातली जी बोच आहे ती समजदार माणसालाच फक्त लक्षात येते. भारतीय रिफायनरीनी रशियन कंपन्यांकडून तेल खरेदी सुरू ठेवलेली आहे, जारी ठेवलेली आहे. तेलाचे भाव, तेलाचा दर्जा, आमच्याकडे उपलब्ध असलेला साठा आणि एकूणच आर्थिक घटक लक्षात घेऊन आम्ही तेल खरेदी करत असतो असं भारताने स्पष्ट केलेलं आहे. याचा अर्थ एवढाच आहे की अमेरिकेच्या दबावासमोर आम्ही झुकणार नाही, तुमच्या धमकीला आम्ही भीक घालत नाही. रशियाकडून तेल खरेदी आम्ही सुरू ठेवलेली आहे आणि भविष्यात सुद्धा ती सुरू ठेवू. भारताचं हे वैशिष्ट्य आहे, जेव्हा एखाद्या प्रकरणामध्ये भारत आपली भूमिका मांडतो तेव्हा त्या भूमिकेच्या मागे असलेला ठोस तर्क तो जगाच्या समोर ठेवत असतो. भारत रशियाकडून तेल खरेदी करतोय आणि ती करत राहणार एवढं बोलून भारत थांबला नाही. भारताने याच्या मागे जो तर्क आहे तो सुद्धा जगाला दिला. भारताची रशियाकडून होणारी तेल खरेदी जगावर कशी उपकारकारक आहे हे सुद्धा भारताने स्पष्ट केलं.
भारत म्हणाला की रशिया हा जगातला दुसऱ्या क्रमांकाचा तेल उत्पादक देश आहे आणि दुसऱ्या क्रमांकाचा निर्यातदार सुद्धा. दोन हजार बावीसमध्ये रशियाला जागतिक तेल बाजारपेठेपासून दूर ठेवण्याचे प्रयत्न झाले आणि त्याचा परिणाम असा झाला की तेलाचे दर प्रति बॅरल एकशे सदतीस डॉलर इतके कडाडले. आता तेच दर सदुसष्ट डॉलर प्रति बॅरल इतके झालेले आहेत. याचा अर्थ दोन हजार बावीसच्या तुलनेमध्ये जवळजवळ निम्मे. अमेरिकेच्या प्रचंड दबावानंतर सुद्धा भारत रशियाचा हात सोडत नाही. अमेरिकेच्या एफ थर्टी फाय या लढाऊ विमानांसह अमेरिकेचा सगळा बरावाईट माल भारताच्या गळ्यात मारण्याचा मनसुबा यशस्वी होत नाही. त्यामुळे डोनाल्ड ट्रम्प प्रचंड बिथरलेले आहेत. ते भारताला डेड इकॉनॉमी म्हणतायत आणि त्यांचे मंत्रिमंडळातील सहकारीसुद्धा भारताच्या विरोधात अदवा तदवा विधानं करतायत, आक्रस्ताळी विधानं करतायत. ट्रम्प हे प्रचंड अहंकारी आहेत आणि त्यांचा अहंकार कुरवाळण्याचं सोडून नरेंद्र मोदी त्यांच्या अहंकारावर थयथया नाचताना दिसत आहेत आणि त्याच्यामुळे भडकलेल्या ट्रम्प यांनी भारतावर पंचवीस टक्के टेरिफ लादण्याची घोषणा केलेली आहे. ट्रम्प यांनी टेरिफ लादण्याची घोषणा केली. एक ऑगस्टपासून हे टेरिफ लागू होणार होतं, परंतु अचानक काय झालं? मोदींकडे बहुधा एखादा प्रभावी लिंबू असावा ज्याच्यामुळे ट्रम्प थांबले. पुन्हा त्यांनी फेरविचार केलेला दिसतोय आणि हे टेरिफ आता सात दिवसानंतर लागू होणार अशा प्रकारची घोषणा केलेली आहे. ट्रम्प आणि मोदी यांचे बिघडलेले संबंध जर सुरळीत झाले नाही, अमेरिका आणि भारताचे संबंध पूर्ववत झाले नाहीत, तर अशी शक्यता आहे की अमेरिका पुन्हा एकदा त्यांचा तो यशस्वी असलेला जुना खेळ भारताच्या विरोधात खेळेल. हा खेळ जो बायडन यांच्या कार्यकाळामध्ये घाऊक प्रमाणामध्ये खेळण्यात आला होता. डोनाल्ड लू या अमेरिकी मुत्सद्याचं नाव आपण ऐकलं असेल. या डोनाल्ड लूचा वापर करून बायडन प्रशासनाने जगातील अनेक देशांमध्ये सत्तांतर घडवलं होतं. पाकिस्तानमध्ये घडवलं होतं, बांगलादेशमध्ये घडवलं होतं, अनेक देशामध्ये सत्ता पालटाचा प्रयोग त्यांनी केला होता आणि हाच प्रयोग कदाचित ट्रम्प प्रशासन नरेंद्र मोदी यांच्या सरकारच्या विरोधात करण्याची शक्यता आहे. या डोनाल्ड लूचा वापर करून बायडन प्रशासनाने पाकिस्तानमधून इम्रान खान यांची उचलबांगडी केली, बांगलादेशातून शेख हसीना यांची उचलबांगडी केली आणि त्यांच्या जागेवर मोहम्मद युनुस नावाचं बाहुलं ठेवून दिलं. पाकिस्तानमध्ये तर खैर दिखाऊ निवडणुका झाल्या होत्या आणि त्याच्यानंतर सत्तापालट झाला असं दाखवण्यात आलं, परंतु बांगलादेशमध्ये जे काही झालं ते भयंकर होतं. बांगलादेशमध्ये झालेला सत्तापालट हा रक्तरंजित होता आणि त्याची किंमत बांगलादेशातील हिंदूंनी मोठ्या प्रमाणात चुकवलेली दिसते. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीदरम्यान हाच प्रयोग भारतामध्ये खेळण्याचा प्रयत्न अमेरिकेने केला. ओपन सोसायटीचे सर्वेसर्वा उद्योगपती जॉर्ज सोरोस यांनी तर जाहीरपणे असं सांगितलं होतं की मोदींना सत्ताच्युत करण्यासाठी मी एक अब्ज डॉलर खर्च करायला तयार आहे. याच जॉर्ज सोरोस यांनी प्रायोजित केलेली एक वृत्तसंस्था Organised Crime and Corruption Reporting Project या वृत्तसंस्थेच्या अहवालांचा वापर करून राहुल गांधी वारंवार मोदी सरकारवर शरसंधान करत असत. त्यांच्या सगळ्या पत्रकार परिषदा या काळामध्ये याच वृत्तसंस्थेच्या अहवालावर आधारित असत. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये अमेरिका प्रायोजित एन जी ओ, अमेरिकी डीप स्टेट, जॉर्ज सोरोस आणि राहुल गांधी यांच्या काँग्रेस पक्षाने पूर्ण ताकद लावली तरीसुद्धा नरेंद्र मोदी यांचं सरकार त्यांना हलवता आलं नाही, त्यांना हटवता आलं नाही. ही बाब खरी आहे की नरेंद्र मोदी यांच्या पक्षाकडे म्हणजे भाजपकडे जी खासदारांची संख्या होती ती निश्चितपणे दोनशे चाळीसपर्यंत कमी झाली. जो बायडन यांच्या कार्यकाळामध्ये काँग्रेस पक्ष प्रचंड फॉर्मात होता, कारण त्यांना माहिती होतं की अमेरिकेचे आशीर्वाद आहेत. परंतु ट्रम्प यांचं सरकार आल्यानंतर राहुल गांधी काही काळ गप्प बसले होते. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताने आपली ताकद दाखवली आणि ही ताकद बहुधा ट्रम्प प्रशासनाला सहन झाली नाही. ट्रम्प यांना या ताकदीमुळे प्रचंड पोटदुखी झाली आणि त्याच्यानंतर ट्रम्प सातत्याने भारतविरोधी विधानं करायला लागले. ऑपरेशन सिंदूरच्या बाबत ते म्हणाले की मी भारत आणि पाकिस्तानमध्ये मध्यस्थी केली, मी भारताला अशी व्यापाराची डील दिली की ज्यामुळे भारताने हे युद्ध बंद केलं. त्यानंतर ते असंही म्हणाले की या युद्धामध्ये पाच विमानं पाडली गेली, अर्थात ती कुणाची हे ट्रम्प यांनी स्पष्ट केलं नाही. अलीकडेच त्यांचं विधान इंडिया is dead economy आणि ही सगळी विधानं काँग्रेसने डोक्यावर घेतली. या विधानांचा वापर करून काँग्रेसने नरेंद्र मोदी यांच्या सरकारच्या विरोधात शरसंधान केलं. ट्रम्प यांच्या विधानाची पालखी खांद्यावर घेऊन राहुल गांधी आणि त्यांचा काँग्रेस पक्ष वारंवार ट्रम्प यांना संकेत देतोय की मी तुमच्यासाठी उभा आहे आणि तुमच्यासाठी मी वाटेल ते करायला तयार आहे. राहुल गांधी आणि त्यांच्या पक्षाचा जो इतिहास आहे तो अशाच प्रकारचा आहे. त्यांनी दोन हजार आठमध्ये चीनबरोबर करार केला आणि कराराअंतर्गत जी काही कलमं असतील जी भारतासमोर कधीही आली नाहीत, भारतीयांसमोर कधीही आली नाहीत, त्या कलमांचं राहुल गांधी आणि त्यांच्या पक्षाने निष्ठेने पालन केलं. जोपर्यंत यू पी ए सत्तेत होती तोपर्यंत चीनची पूर्णपणे काळजी घेण्यात आली. त्यामुळे ट्रम्प यांना ही खात्री आहे की एकदा राहुल गांधी आणि त्यांच्या पक्षाने देशाशी गद्दारी करण्याचा शब्द दिला तर तो शब्द काँग्रेस पक्ष आणि राहुल गांधी निश्चितपणे पाळतील. राहुल गांधी भारताचे मोहम्मद युनुस होण्यासाठी अत्यंत उतावीळ आहेत. ट्रम्प यांनी आपल्याला कडेवर घ्यावं असे त्यांचे सर्वतोपरी प्रयत्न सुरू आहेत. मुद्दा केवळ हाच आहे की बायडन यांच्या कार्यकाळामध्ये जो प्रयोग राहुल गांधी आणि त्यांच्या पक्षाबाबत करण्यात आला तोच प्रयोग ट्रम्प करणार का, त्याच प्रयोगाची पुनरावृत्ती करणार का, ते राहुल गांधी यांना कडेवर घेणार का, त्यांना भारताचा मोहम्मद युनुस करण्यासाठी प्रयत्न करणार का? राहुल गांधी त्याच दिशेने जोरदार प्रयत्न करताना दिसत आहेत. निवडणूक आयोगाने बिहारच्या मतदार यादीतून सदुसष्ट लाख बोगस मतदारांची गच्छंती केली आणि त्याच्यानंतर राहुल गांधी यांनी प्रचंड आकांड तांडव केलं. जे लोक मेलेले आहेत, जे लोक त्या राज्यामध्ये राहतच नाही, अशा लोकांची नावं मतदार यादीमध्ये असावीत म्हणून राहुल गांधी आग्रही काय आहेत हे कळायला मार्ग नाही आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीनंतर आता एक वर्ष उलटून गेलेलं आहे, तरीसुद्धा राहुल गांधी या निवडणुकीच्या निकालावर प्रश्नचिन्ह लावताना दिसत आहेत. ते वारंवार सवाल करतात की अखेरच्या टप्प्यामध्ये मतदार यादीमध्ये भरमसाठ मतदार वाढवण्यात आले आणि आता तर त्यांनी दावा केलेला आहे की माझ्याकडे याचे ठोस पुरावे आहेत. म्हणजे एक वर्षानंतर यांना जाग आलेली दिसते. राहुल गांधी घटनात्मक संस्थांवर वारंवार हल्ले का करतायत हे एकदा समजून घ्या. दोन हजार चोवीसमध्ये नरेंद्र मोदी यांना सत्तेवरून खाली खेचण्याचा प्रयत्न काँग्रेस पक्षाने पूर्ण ताकद लावून केला, परंतु तो यशस्वी झाला नाही. त्यामुळे काँग्रेस आता एक थिअरी मांडण्याचा प्रयत्न करते की नरेंद्र मोदी यांना खरंखुरं जनतेचं समर्थन नाही आहे, घपला करून ते सत्तेवर आलेले आहेत, ई व्ही एम घोटाळा करून ते सत्तेवर आलेले आहेत. आणि ही थिअरी एकदा रुजवण्याचा यशस्वी प्रयत्न झाला तर पुढे काय होईल? नरेंद्र मोदी यांच्या सरकारच्या विरोधात आंदोलन छेडण्यात येईल. या आंदोलनासाठी अमेरिकेतून पैसा येईल, अमेरिकेच्या डीप स्टेटची मदत होईल, अमेरिकेने पोचलेल्या एन जी ओ या कामी काँग्रेस पक्षाला मदत करतील आणि मग आंदोलनाच्या नावाखाली देशामध्ये अराजक निर्माण करणं काँग्रेस पक्षाला शक्य होईल. राहुल गांधींचे पूर्ण प्रयत्न या देशामध्ये अराजक निर्माण व्हावं या दिशेने जोरात सुरू आहेत. नरेंद्र मोदी यांना झुकवण्याचे, त्यांना अमेरिकेच्या ताटाखालचं मांजर बनवण्याचे अमेरिकेचे सर्व प्रयत्न जेव्हा अपयशी ठरतील तेव्हा अखेरचा प्रयत्न म्हणून ट्रम्प प्रशासन नरेंद्र मोदी यांचं सरकार कोसळवण्याचा प्रयत्न करेल आणि या कामी मदत करण्यासाठी राहुल गांधी एका पायावर उभे असतील. परंतु त्यांच्यासाठी एक खूप मोठी अडचण आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल हे सगळेजण अत्यंत सतर्क आहेत. बाह्य सुरक्षेबद्दल तर आहेतच, परंतु अंतर्गत सुरक्षेबद्दल सुद्धा. शिवाय गेल्या काही वर्षामध्ये नरेंद्र मोदी यांच्या सरकारने डीप स्टेटचे हस्तक म्हणून वावरणाऱ्या एन जी ओच्या मुसक्या वळलेल्या आहेत आणि त्यांना बाहेरून डॉलरच्या रूपाने जी परकीय रसद येत होती ती सुद्धा बऱ्यापैकी बंद केलेली आहे. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये भाजपच्या नेत्यांनी फाजील आत्मविश्वास दाखवला होता, चारशे पारची घोषणा दिली होती. आता त्या फाजील आत्मविश्वासाला टाचणी लागलेली आहे आणि त्यामुळे भाजपचे नेते आता प्रचंड सतर्क आहेत, सावधान आहेत. ही त्यातल्या त्यात जमेची बाब आहे. परंतु येत्या काळामध्ये जर अमेरिकेला भारताच्या राजकारणामध्ये ढवळाढवळ करायची असेल तर भारतामध्ये पुन्हा एकदा अराजक निर्माण करण्याचा जोरदार प्रयत्न होईल. काही आंदोलनं स्पॉन्सर केली जातील. राहुल गांधी यांची जी भूमिका आहे ती याच्यामध्ये अत्यंत महत्त्वाची असेल. त्यामुळे येत्या काळामध्ये देशामध्ये अराजक सदृश परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. अनेक राज्यांमध्ये ती निर्माण होऊ शकते. दंगे धोपे होतील आणि हे दंगे धोपे अमेरिका स्पॉन्सर्ड असण्याची शक्यता आहे. अर्थात हे सगळं तेव्हा होईल जर अमेरिका आणि भारताचे संबंध अधिकच बिघडले, ट्रम्प आणि नरेंद्र मोदी यांच्यामध्ये शत्रुत्व निर्माण झालं, वैरभाव निर्माण झाला. कारण नरेंद्र मोदी तसा विचार करणारे नसले तरी ट्रम्प हे मात्र खुन्नस ठेवणारे राजकीय नेते आहेत. त्याच्यामुळे ते वाटेल ते करू शकतात आणि ते एकदा अहंकाराने पेटले तर ते वाटेल ते करायला तयार होतील आणि त्याच्यानंतर जी परिस्थिती निर्माण होईल त्याचा मुकाबला करण्यासाठी भारताने आता सज्ज राहण्याची गरज आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Mithil Kadam, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.